केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. मत्स्य संवर्धनासाठी, मत्स्य शेतीसाठी बारमाही पाण्याची सोय असणं गरजेचं आहे. सरस्वती मच्छीमार सहकारी संस्था, tekwade, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांना सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये सर्वसाधारण प्रवर्गात मत्स्यसंवर्धन तलाव खोदकाम आणि निविष्ठा अनुदान प्रकल्प मंजूर करण्यात आला.
नमस्कार, मी चेअरमन सरस्वती मच्छीमार सहकारी संस्था लिमिटेड tekwade संस्थेचा चेअरमन बिला मारू वाडिले. आम्हाला प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून शासनाने चार लाख चाळीस हजार रुपये अनुदान दिलेलं आहे. त्या योजनेचा योजनेतून आम्ही तडी खोदकाम केलेलं आहे आणि त्यात हे बोटुकले मासे सोडलेले आहेत. त्यात आम्हाला फार एक किलोपर्यंत मासा झाल्यामुळे, एक ते सव्वा किलोचे मासे झाल्यामुळे फार मोठे उत्पादन पण मिळालेले आहे. तरी आमच्या संस्थेतील सभासदांना चांगल्या प्रकारे रोजगार मि-, मिळालेला आहे आणि शासनाचा आम्हाला पुरेपूर लाभ मिळाल्यामुळे महाराष्ट्र शासनाचा मी आभारी आहे.
प्रकल्प किंमत अकरा लाख रुपये, एकूण वितरित अनुदान चार पूर्णांक चाळीस लाख रुपये. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे समूहांना, गटांना आर्थिक फायदा होताना दिसतो आहे.